माणसांच्या बरबादीचे केवळ ही आहेत 10 कारणे. आज आत्ताच या सवयी सोडून द्या. नमस्कार मित्रांनो, माणसाच्या बरबादीची इतर कोणाच्याही हातात नाही, तर त्याच्या स्वतःच्या सवयीमध्ये लपलेले असतात ही कारणे. असली कारणे माणसांच्या आयुष्यात ही माणसांना सवय असेल तर तुमची सवय तुम्हाला बुडवत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण कधी विचार केला आहे का की आपल्या काही सवयी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या शत्रू बनू शकतात? जीवनात काही सवय आहे त्यामुळे हळूहळू त्याची मानसिक शांती, यश आणि आनंद घेऊ लागतो. या सवयी केवळ त्यालाच नाही तर त्याचे संपूर्ण आयुष्य संकटाने भरतात. आज आम्ही आपल्याला 10 धोकादायक सवयींबद्दल सांगू, ज्या हळूहळू आपल्या नाश करू शकतात. जर यापैकी कोणतीही सवय आपल्यात असेल तर ती वेळेत सुधारित करा, अन्यथा त्याचे परिणाम खूप भयानक असू शकतात. त्यातील पहिली सवय आहे ती म्हणजे पैशाची अतृप्त हाव. विचारून विचार न करता खर्च करण्याची सवय हळूहळू त्या व्यक्तीला बरबादीकडे नेते. जेव्हा एखादी व्यक्ती केवळ पैसे कमवण्याच्या शर्यतीत आपले संपूर्ण आयुष्य वाया घालवते, तेव्हा त्याला समाधान त्याच्या आयुष्यातून खूप दूर जाते. प्रत्येक क्षणी त्याला असे वाटते की जर त्याने थोडे अधिक कमाई केली तर त्याचे आयुष्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. परंतु हे सत्य आहे की या अंतहीन शर्यतीत त्याचे शरीर थकलेले असते, मन विचलित होते आणि आत्मा कधीही विश्रांती घेत नाही. पैशांच्या या आंधळ्या शर्यतीत तो आपले कुटुंब, त्याचे नाते आणि शांतीला मागे टाकतो. याचा परिणाम असा होतो की त्याची मानसिक स्थिती देखील कमकुवत होऊ लागते आणि तो आनंदापासून दूर होऊ लागतो. धन संपत्ती असणे आवश्यक आहे, परंतु जीवनात शांतता आणि समाधानाशिवाय हे फक्त एक ओझे बनून राहते. दुसरी गोष्ट म्हणजे फुकट खाणे आणि अधिक जीभ चालवणे. जे लोक नेहमीच विनामूल्य गोष्टींच्या पाठी पळतात ते हळूहळू मेहनत करायला विसरतात. त्यांना कोणत्याही प्रयत्नांशिवाय प्रत्येक गोष्ट पाहिजे असते, परंतु अशा सवयींमुळे त्यांची आत्मनिर्भरता कमकुवत होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला कठोर परिश्रम न करता जगण्याची सवय होते, तेव्हा त्याचा स्वाभिमान देखील संपवू लागतो. तो इतरांवर अवलंबून असतो आणि त्याच्यातील आत्मविश्वास गमावतो. त्याचप्रमाणे जे लोक जास्त बोलतात बहुतेकदा त्यांच्या स्वतःच्या शब्दात अडकतात आणि इतरांना दुखवतात. जे लोक इतरांना आदर कमी करतात आणि कधीकधी जखमा देतात ज्या कधीही बरे होत नाही. जेव्हा शब्द नियंत्रित होत नाही तेव्हा जीवनातील शांती देखील दूर होते. म्हणूनच संतुलन आवश्यक आहे. खाण्यासाठी मेहनत आवश्यक आहे आणि बोलण्यापूर्वी विचार करण्याची सवय देखील असावी, तरच जीवनात खरे यश आणि शक्य आहे.
3. रागात घेतलेला निर्णय, आनंदात दिलेले वचन आणि दुःखाने दिलेला श्राप. रागात घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा असू शकतो. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपली बुद्धी गमावते आणि असे काही पाऊल उचलू शकते ज्यामुळे नंतर त्याबद्दल पश्चाताप वाटेल. त्याचप्रमाणे आनंदाच्या वेळी दिलेल्या आश्वासनांना इतर कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणे कठीण असते आणि दुःखाने दिलेला श्राप जीवनावर नकारात्मक परिणाम देखील करू शकतो. या सर्व परिस्थितींमध्ये व्यक्ती त्यांच्या बरबादीच्या दिशेने सरकते. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा. 4. अधिक झोप आणि परस्त्रीची इच्छा. आपल्या सर्वांनाच पुरेशी झोपेची आवश्यकता आहे, परंतु अत्याधिक झोपेमुळे आयुष्य बर्बाद होऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती रात्रंदिवस झोपेसाठी वेळ वाया घालवते तेव्हा त्याच्या शारीरिक आणि मानसिक विकास थांबतो. त्याचप्रमाणे परस्त्रीशी संबंध ठेवणे देखील आयुष्य नष्ट करू शकते. या सवयीमुळे एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबात आणि समाजात समस्या उद्भवतात आणि त्याच्या मान प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. 5. अतिथी आणि गरिबीचा अपमान करणे आणि श्रीमंतांचा आदर करणे. जर आपण अतिथींचा आणि गरिबीचा अपमान केला आणि केवळ पैसेवाल्या लोकांचाच आदर केला तर त्याने आपले जीवन बर्बाद होऊ शकते. एक म्हण आहे की घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या पुढे कधीही चालू नका, कारण दोघेही कधीही लात मारू शकतात. अतिथी आणि गरिबीचा सामना केल्याने आपली पुण्याई वाढते, तर पैसेवाल्यांच्या मागे पुढे नाचून किंवा त्यांच्यासमोर दिखावा करून आणि त्यांची वाघाणी करणे आपल्याला केवळ बरबादीच्या रस्त्यावर नेऊ शकते. 6. मुले, वृद्ध आणि असहाय्य व्यक्तींकडे दुर्लक्ष. जेव्हा आपण आपल्या आयुष्यात मुले, वृद्ध आणि असहाय्य लोकांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आपले सर्व गुण नष्ट होतात. ही सवय केवळ आपल्या आत्म्याला कमकुवत बनवत नाही, तर ती आपल्या जीवनातील चांगुलपणा देखील दूर करते. ईश्वरासमान मुले आणि असहाय्य लोक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांचा प्रमाण करणे कोणत्याही दृष्टिकोनातून योग्य नाही. 7. गर्विष्ठपणा. अधिक अहंकार देखील त्या व्यक्तीला कोसळण्यास प्रवृत्त करते. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला अभिमानाने सर्वात मोठी मानू लागते तेव्हा तो योग्य आणि चुकीचा फरक करण्यास असमर्थ असतो. असे लोक त्यांचे स्वतःचे मूल्य अतिशय करतात आणि इतरांना कमी लेखतात. या मानसिकतेसह त्यांच्या विनाशाच्या दिशेने सरकतो. इतिहासामध्ये असे बरेच लोक आहेत ज्यांची अहंकारामुळे सर्व काही त्यांनी गमावले आहे. 8. क्रोध जर नियंत्रणात ठेवला नाही तर त्या व्यक्तीचे जीवन खराब करण्यास पुरेसे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती रागावते तेव्हा त्याची विचार करण्याची आणि समजण्याची क्षमता अस्पष्ट होते. तो असे निर्णय घेतो की त्यानंतर त्याच्यासाठी पश्चाताप करण्याचे कारण बनते. राग फक्त मनाला जाळत नाही, तर यामुळे संबंधही नष्ट होतात. रागात बोललेले शब्द बाणांसारखे असतात, जे एकदा सोडले तर खोल जखमा सोडतात. कितीही पश्चाताप केले तरी काही गोष्टी आणि काही संबंध पूर्ववत कधीही होऊ शकत नाहीत. जो माणूस त्याच्या रागावर नियंत्रण ठेवत नाही, तो हळूहळू त्याची शांती, यश आणि सुखापासून दूर जातो. योग्य वेळी राग आवरून घेणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे ही एक खरी आणि बुद्धिमान व्यक्तीची ओळख आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा राग येतो तेव्हा एक क्षण थांबा, दीर्घ श्वास घ्या आणि विचार करा, आणि हा राग आपल्या शांती आणि नात्यापेक्षा महत्त्वाचा आहे का? नववं म्हणजे लोभ आणि मोह. लोभ आणि मोहमायाला पापाचे आईवडील आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती लोभ आणि मोहामुळे आपले निर्णय चुकीचे घेते, तेव्हा तो नेहमीच बरबादीकडे वळतो. लोभ आपल्या ध्येयातून एखाद्या व्यक्तीला भटकतो आणि मोह त्याला सांसारिक गोष्टींकडे अधिक जोडतो. या दोघांना टाळणे आवश्यक आहे, जेणेकरून जीवनात शांतता आणि संतुलन कायम राहील. 10. जे लोक त्यांच्या स्वतःच्याच भाऊबंधू आणि कमजोर लोकांच्या मालमत्तेवर डोळा ठेवतात, त्यांना कधीही सुख आणि शांती मिळू शकत नाही. अशा लोकांमुळे मनुष्याच्या हृदयात एक अंधार होतो, जो हळूहळू त्यांच्या आत्म्याचा नाश करतो. जो व्यक्ती इतरांचा हक्क मारून आपल्या संसाराची सजावट करण्याचा प्रयत्न करतो, तो विसरतो की कोणाचाही हक्क मारून कोणीही कधीही सुखी होऊ शकत नाही. तो बाहेरून समुद्र दिसू शकेल, परंतु आतून तो अस्वच्छ आणि भीतीने भेटला आहे. त्याची झोप उडते, मन विचलित होते आणि अज्ञान भीती नेहमीच त्याच्याबरोबर फिरते. इतिहास साक्ष आहे की ज्याने अन्यायाने धन कमवले त्याचे सुक्षणे होते. ईश्वराचा न्याय उशिरा का होईना, परंतु निश्चित होतो. जेव्हा एखाद्या मनुष्याचा पाया फसवणुकीवरच उभा राहतो, तेव्हा एक दिवस त्याचा पाया कोसळणे निश्चित असते. खरा आनंद केवळ कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणा मिळवलेल्या पैशात आहे, दुसऱ्याचा हक्क मारण्यात नाही. या वाईट सवयी केवळ आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीलाच कमकुवत करत नाही, तर हळूहळू आपले संपूर्ण आयुष्य देखील बरबादीच्या दिशेने वाटचाल करू लागते. एखादी व्यक्ती त्याच्या स्वतःच्या चुकांमुळे अडकून दुःख आणि त्रासाला बळी पडते, परंतु जर आपण या सवयी वेळेवर टाळल्या आणि आपल्या जीवनात सकारात्मकता आणली, तर आपल्याला केवळ आध्यात्मिक शांतीच मिळणार नाही, तर आपले संपूर्ण वातावरण देखील सुख आणि आनंदमय होईल. लक्षात ठेवा, केवळ योग्य विचार आणि योग्य सवयी आपल्या जीवनावर बेतू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.